ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
रासायनिक कीटकनाशकं आणि खतं यांचा शेतीमध्ये बेसुमार वापर होत आहे. याविषयी अलीकडच्या काळामध्ये चिंता व्यक्त होऊ लागली आहे. मात्र त्यावर उपाययोजना करत अनेक शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचं पाऊल उचललं आहे. त्यामुळे रासायनिक शेतीमुळे होणारं नुकसान टाळून भूमातेचं खऱ्या अर्थाने संगोपनच होऊ लागलं आहे. कमी खर्च, जमिनीतील सेंद्रिय कर्बामध्ये होणारी वाढ, गुणवत्तापूर्ण फळं, भाजीपाला आणि अन्नधान्याचं विषमुक्त उत्पादन, रोजगार निर्मिती यांच्या जोडीला गोपालन असे असंख्य फायदे नैसर्गिक शेतीमध्ये आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बार्लोनी गावचे शेतकरी खुशालचंद मोरे नैसर्गिक शेतीमधून भरघोस उत्पादन घेतलं आहे. त्यांनी शेतीमध्ये केलेले प्रयोग खरोखरच शेतकऱ्यांकरता आदर्श ठरणारे आहेत.
आम्ही ही जी जमीन आहे ती दोन हजार सातमध्ये विकत घेतलेली होती. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार सातमध्ये घेतलेल्यानंतर आमच्याकडे देशी गाई, बैलं वगैरे मोठ्या प्रमाणात आहेत. आत्ताही माझ्याकडे पाच खिल्लार गाई, बैलं आहेत आणि दोन बैल आहेत. तर त्याच्या साहाय्यानेच आपण त्या बैलांच्या साहाय्याने डेव्हलप केली जमीन. पडीक होती ते खड्डे वगैरे असं लेवल लेवल करणे वगैरे बैलपात्र्याच्या साहाय्यानं. त्याच्यानंतर दोन हजार दहामध्ये विहीर खांदली. विहीर खांदत असताना पंचावन्न फूट विहीर आम्ही बैलाची कप्पी जी होती जुन्या पद्धतीची, व्यारी म्हणायची बैल कप्पीची, तर त्याच्यावर आम्ही पंचावन्न फूट विहीर खांदली आणि त्याच्यानंतर दहा फूट आम्ही त्याच कप्पीला क्रेन बसवलं पाठीमागं इंजिन आणि त्याच्यावर ते त्याच्यानंतर दहा फूट खांदली. तर आज मला वाटतं दहा वर्षे होऊन गेले त्या विहीर विहीर खांदली त्याला. तर आताही एक पलटीचं खडपान त्याच्यामध्येच आहे. म्हणजे आम्हाला नैसर्गिक रित्या पाणी जे शेतीला मिळतं आहे ते आजही उपलब्ध आहे आणि ते न संपणारा स्रोत आहे. त्याला एक कारण काय आहे की ही जी शेती आहे आमची सगळी टोटल, ती शेती टोटल विषमुक्त आहे, गो आधारित शेती आहे. कलिंगड घेतलं होतं सुरुवातीला आणि हे कलिंगड पीक घेत असताना मी एक असं ध्येय ठेवलं होतं की मला केलं तर विषमुक्त पिकवायचं आहे अन्नधान्य आणि आपले कुटुंब आपलं परिसर, आपलं आरोग्य, आपल्या पाहुणे रावळे असतील किंवा जे आपले कस्टमर आहेत त्यांना विषमुक्त अन्नधान्य पिकवायचं, आपणही खायचं, आपलंही आरोग्य राहिलं चांगलं राहिलं पाहिजे, आपली जमीन निरोगी राहिली पाहिजे. जमीन जर आपली निरोगी राहिली तर आपलं सगळं कुटुंब सगळे निरोगी राहणार. जिम जमीन आपली निर्जीव झाली नाही पाहिजे, जमीन आपली सातत्याने सजीव राहिली पाहिजे. आणि निसर्गाने सगळं आपल्याला भरभरून दिलं आहे. आपल्याकडं सगळ्या वनस्पती आहेत की फक्त त्याचा यूज कसा करायचा ते आपल्याला माहीत नसतं आहे. मग कलिंगड मी केलं, मला जवळजवळ पंचवीस टन एका एकरमध्ये आपल्याला रासायनिकचा न खर्च करता निघाला. त्याला मल्चिंग करत असताना सुद्धा मल्चिंग मी काष्टाच्छादनाचं केलं. जे आपल्याकडं बुसकट तुरीचं असेल, उडीद असेल, हे याचं बुसकट जमा करून त्या बेडवर असं टाकलं आणि त्या बेडवर मग ड्रीप हातरून त्याच्यावर लावलं होतं. तर मी हा या वेलीवर खोडव्या घेतला तर खोडव्याचं सुद्धा माझे तीन तीन किलोचं एक एक फळ झालं होतं. आणि पहिल्या पहिल्या वेलीवर हा या सुरुवातीला साडेसहा सात किलोपर्यंत एक एक कलिंगड झालं होतं. आणि माझं इथं व्यापाऱ्याने जागेला पाच रुपये किलोनं मागितलं होतं. पाच रुपये किलोनं मागितल्यानंतर मी म्हणलं माझा लॉस होईल इथं. मी पुण्याला घेऊन गेलो स्वतः स्वतःची गाडी करून, तर मला भाडं थोडंसं परवडत नव्हतं, पण पुण्यामध्ये माझं पंचवीस रुपये किलो बावीस रुपये किलोनं माझं कलिंगड विकले गेले तिथं. आता मी कलिंगड घेतलं, टोमॅटो घेतले, मिरची, कोबी, फ्लॉवर, केळी घेतली, पपई घेतली. पपईसारखा व्हायरस, पपईला व्हायरस येतो. आमच्या प्लॉटमध्ये एकच झाड आलं होतं व्हायरसचं, त्याला एक औषध करून फवारलं, संध्याकाळी फवारलं, सकाळी म्हणजे एक आठ दिवसात त्याचा व्हायरस पूर्ण कव्हर झाला. आता आज आमच्या सोलापूर भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्याच्या बाहेर मला ज्यांचं ज्यांचं फोन येतात का, मी सांगितलं ना त्यांना गोमूत्र ताक राख अशी फवारा म्हणलं गोकृपामृत. अख्ख्या मी ज्यांना सांगितलं त्यांच्या बागेमध्ये पपईला व्हायरसच नाही. आपल्यामध्ये जर ह्या सेंद्रिय शेतीमध्ये, गोआधारित शेतीमध्ये जर टिकायचं असेल तर कच्च्या मालावर प्रोसेस होणं गरजेचं आहे खूप. आपला प्रत्येक शेतकऱ्याचा मुलगा हा कृषी उद्योजक बनला पाहिजे. पण जर स्वतः प्रोसेसमध्ये उतरलो, आपण जर स्वतःचा एक उद्योग तयार केला तर तुम्हाला कोणाचा बंधनच नाही, आपण स्वतः मालक झालो आणि शेवटी आपण चार पाच लोकांना रोजगार देऊ शकतोय. आपण पाच वर्षापासून ऊसाची शेती चालू केली. ऊसामधून आंतरपीक आपण एकदल एकदलमध्ये द्विदल अशा पद्धतीने आपण सांगड पीक केलं. आणि त्याच्यानंतर आता पुढं जाऊन ह्याच्या ऊसाचं आम्ही चार वर्ष झालं कारखान्याला दिला ऊस, पण कारखान्याला दिल्यानंतर आम्हाला त्याच्यामधून म्हणावा तसा बेनिफिट मिळत नव्हता. एका एकरमध्ये लय झालं तर साधारणतः एक लाख ते दीड लाख रुपये व्हायचे. मग हे करत असताना आपण ह्या ऊसालासुद्धा किंवा तरकारी पिकालासुद्धा आम्ही स्वतः निविष्ठा अनेक बनवल्यात, अनेक प्रयोग केलेत. प्रत्येक रोगावर, प्रत्येक किडीवर कायच बनवता येतं आपल्याला घरच्या घरी. हे असं करत करत गोकृपामृत असेल, तसेच नाविन्यपूर्ण म्हणलं एक उपक्रम आम्ही स्वतः असं एक हे केलं आहे, एक ड्रम थेरी म्हणून.
आमची माती आमची माणसं.
खुशालचंद मोरे यांनी एक ड्रम थिअरी ही नाविन्यपूर्ण संकल्पना मांडली आहे. या माध्यमातून कमी पाणी असूनही अधिक पोषणमूल्य असलेली पर्यावरणपूरक शेती करता येते.
ह्या एक ड्रम थेरीमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं मायक्रोन्यूट्रन, एन पी के सगळं घटक मिळतात आणि ते असं नाविन्यपूर्ण आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्प्रेला चालतंय. तुम्ही एक जर स्प्रे दिला तर तुमचं पीक लगेच काळोखी येणार आणि ही काळोखी आलेली कधीच नष्ट होत नाही. तसं रसायनाचं कसं आहे, काळोखी तेवढ्यापुरती येते नॉर्मल की लगेच कमी होते डाऊन पंधरा दिवसानंतर. आणि तुमचं शेणखत असेल तर कच्चं शेणखत कधीच टाकायचं नाही पिकाला, तर ते डिकम्पोजिंग झालं पाहिजे. मग त्याच्यासाठी आम्ही गोकृपा वापरतो आणि एक ड्रम थिरी वापरतो. तर असं बुक्यासारखं ते शेणखत तयार होतं, त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक जीवाणू तयार होतात. आणि आपल्या शेतीमध्ये गांडूळ कधी तयार होतात, तर गांडूळ हे निसर्गानं दिलेलंच एक वरदान आहे. ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस तुम्ही लक्ष द्या, एक सहाशे लिटरचं कॅन्ड आपसं मांडा तुम्ही, पाच सहाशे लिटरचं ओपन, आणि सकाळी त्याच्यामध्ये बघा ॲटोमॅटिक गांडूळ तयार असतात. किंवा पडता पाऊस बघा तुम्ही, त्या जमिनीतून असं गांडूळ पाण्यातून वाह वाहिलेलं असतात. तर अनेक शेतकरी म्हणतात की मी ही स्लरी टाकल्यामुळं माझ्या शेतीत गांडूळ निर्मिती झाली, तर ही साफ चुकीचं आहे. हे निसर्गाची एक देणगी आहे, ती फक्त आपण टिकवायची कसे. ऊसासारखं पिकाला स सर्वजण म्हणतात की खादड पीक आहे, जास्त पाणी लागतं, तर ते आम्ही निष्पन्न करून दाखवलं आहे, त्याचा प्रयोग करून बघितलेत. आज आमच्या ऊसाला महिन्यातून एकच पाणी असतं. ह्या वर्षी दुष्काळाची परिस्थिती आहे सगळीकडे. दुष्काळ असताना सुद्धा आमचा ऊस चाळीस बेचाळीस कांड्यावर ऊस आहे. म्हणजे ही ताकद कशाची आहे? आपल्या देशी गायची ताकद आहे, देशी गायच्या शेणाची ताकद आहे, देशी गायच्या दुधाची, दह्याची, गोमूत्राची ताकद आहे.
सेंद्रिय शेतीमधून उत्पादित केलेल्या शेतीमालावर प्रक्रिया उद्योग उभारल्यास शेतीतील उत्पादन दुप्पट करता येऊ शकतं. ऊसाचं उत्पादन घेऊन त्यातून गूळ, काकवी, चिक्की अशी उत्पादने तयार करता येऊ शकतात.
आम्ही या ठिकाणी जो गो आधारित सेंद्रिय शेती किंवा गो आधारित विषमुक्त शेती, ह्या शेतीमध्ये जी आपण गुळ उत्पादित ऊस उत्पादित केला आहे त्या ऊसापासून आम्ही बाय प्रोडक्ट काय बनवतो आहे, तर गूळ असेल, काकवी असेल, आपल्याला शेंगदाणा चिक्की आहे, त्याच्यानंतर छोटे छोटे क्यूब बनवले आहे आम्ही. गुळापासून आम्ही बाय प्रोडक्ट बनवतो. तर आम्ही गुळासाठी कन्हैया विषमुक्त गुळ व काकवी असं एक आम्ही प्रोडक्टला आमच्या स्वतःच्या नाव दिलेलं आहे. आणि आज एका एकरमध्ये कमीत कमी कमीत कमी मी सांगतोय एक आठ लाख रुपये कमीत कमी उत्पादन एका एकर. नुसता गुळ जर केला, स्लरीला विकला, खायला नाही, स्लरीला जरी विकला नुसता काळा तरी कमीत कमी आठ लाख रुपये होतात. आणि जास्तीत जास्त जर म्हणलं बाय प्रोडक्ट बनवले आपण, काकवी असेल बाय प्रोडक्ट, आणखीन त्याच्यामध्ये चक्की वगैरे बरेच प्रोडक्ट आहेत. आज गुळ असेल आमचा जागेहून शंभर रुपये किलो जातोय, फक्त जागेहून जवळजवळ एका एकरमध्ये पंधरा लाखाच्या पुढं आम्ही उत्पन्न कसं निघेल ही प्रयोग करतोय आम्ही. ज्यावेळेस आपण गुळ आण ऊस आणतोय शेतामधून बैलगाडीच्या साहाय्याने, तर ते क्रेशरमधून रस बाहेर पडतो. रस इथं आपण ह्या टाकीमध्ये घेतोय, कलईमध्ये, तर त्याच्यामध्ये आपण चुना टाकतोय, जो कळीचा चुना म्हणतात, खायचा चुना आपल्याला, ते चुना एक टाकतोय आपण. आणि त्याच्यानंतर जी देशी भेंडी असेल किंवा शेतामध्ये उपलब्ध होते आपल्याला रानभेंडी म्हणून, तर ती भेंडी आपण घेतो, ते क्रेशरमधनं घालून बारीक भुगा करतो त्याचा, त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची एक अशी लाळेसारखं तयार होतं आहे द्रावण, तर ते त्याची मळी ही जी निघते का रसाची मळी, तर ते मळी काढण्यासाठी आपण भेंडीचा रस वापरतो. तर त्या भेंडीचा रस जसं तुम्ही टाकल तसं त्याची मळी ॲटोमॅटिक निघल्या जाते. आणि चुना फक्त रवळीसाठी वापरतो. मग बाकीचे काय, बाकीच्या गुराळाच्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघा, कारखान्यातनं जी येणारी कच्ची साखर आहे ती साखर वापरतात, रांगोळ वापरतात. आता तुम्ही प्रत्यक्षात इथं बघितलंय की आपण ह्या गुळासाठी काय प्रोसेस केलेली आहे, फक्त भेंडीचा रस आणि चुना, मळी ॲटोमॅटिक जशी भेंडी टाकल भेंडी टाकल तशी मळी ॲटोमॅटिक निघल्या जाते. मग ह्या गुळाला, कन्हैया विषमुक्त गुळाला आपण शेतीमध्येही केमिकल नाही आणि ऊसामध्येही आपण केमिकल वापरलेलं नाही आणि गुळाला पण केमिकल, म्हणजे इथं केमिकलचा एक संबंधच कसलाच येत नाही.
आमची माती आमची माणसं.
नैसर्गिक शेतीबाबत पश्चिम महाराष्ट्र सेंद्रिय शेती विभागाच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात येतं. त्यामध्ये सेंद्रिय शेती औषधांची निर्मिती, पाणी व्यवस्थापन, रोग नियंत्रण याविषयी सर्व काही माहिती आणि प्रात्यक्षिकं दिली जातात.
तर शेतकऱ्याला अशी माझी विनंती राहील की शेतकऱ्याने आता इथनं पुढं म्हणजे कमी पाण्यात कसं उत्पादन जास्त घेता येईल आणि पाण्याची बचत कशी करता येईल. पिकांना पाण्याची आवश्यकता अतिशय कमी असती, मुळांना फक्त पाण्याची गरज असती. तर कमी पाण्यात उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सेंद्रिय पद्धतीचं गो आधारित शेती करावी लागेल. पडणारं पावसाचं पाणी पूर्ण आपल्या जमिनीनं स्पंजासारखं शोषलं पाहिजे. आजची परिस्थिती अशी आहे की रसायन टाकल्यामुळं जमिनीला भेगा पडतात आणि भेगा पडल्यामुळं जमिनीतलं पाणी बाष्पीभवन होऊन जातं आणि चार दिवसाला पाणी द्यावं लागतं आणि नाहीतर पीक पाण्याला आलेलं असतं, पिकाचं उत्पादन घटतं. तर हे करण्यासाठी आपल्याला हे काम करावं लागेल पहिलं की आपल्याला गो आधारित शेती आणि पाण्यासाठी जे काय आपल्याला करता येईल.
सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती ही काळाची गरज आहे. त्यामुळेच सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्याकरता शासन स्तरावर पुढाकार घेतला जात आहे.
महाराष्ट्र शासनानं नैसर्गिक शेतीबाबत खूप मोठी योजना हाती घेतलेली आहे. माढा तालुक्यात सेंद्रिय शेतीच्या शासनामार्फत येत्या तीन वर्षात चार शेतकरी उत्पादक कंपन्या तयार होणार आहेत. की आपल्या माढा तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यशस्वीरित्या सेंद्रिय शेती केली जाते. उदाहरणार्थ खुशालचंद बाबासाहेब मोरे बार्लोनी, याचबरोबर अंजनगाव खेलोबाचे श्री प्रमोद महादेव इंगळे हेही नैसर्गिक द्राक्षाचं उत्पादन घेत आहेत. तर माढा तालुक्यातील शेतकरी बांधवांनी या सेंद्रिय क्लस्टरमध्ये समाविष्ट व्हावे, त्यासाठी तुम्हाला शेतकरी उत्पाद शेतकरी गटाची आत्माकडे नोंदणी करावी लागेल आणि सेंद्रिय शेती करायची करण्यासाठी इच्छुक असणारे सर्व शेतकरी एकत्र आणून त्यांचा शेतकरी गट आत्माकडे नोंदणी करावा लागेल. या निमित्तानं सेंद्रिय शेतीशी निगडीत सर्व प्रशिक्षणं घेतली जाणार आहेत. ही योजना तीन वर्षासाठी वर्ष चालणार आहे.
नैसर्गिक शेतीमधून शेतकरी जमिनीची पोषण मूल्य टिकवू शकतो. त्यामधून शेतकऱ्यांना उच्च प्रतीचं अन्नधान्य उत्पादन, नैसर्गिक उत्पादन प्रक्रिया, जैवविविधता टिकवणं, जमिनीची सुपीकता वाढवणं आणि समाधानकारक आर्थिक लाभ नक्कीच.